हे जे मी तुम्हाला दाखवते ना, ते एक किल्ला आहे. पण हे जे असं पाहिलं ना मी पहिल्यांदा, तर मला विश्वासच बसत नव्हता की हा किल्ला आहे म्हणून. पण ह्यांनी मला म्हणले की चल तुला एक गोष्ट दाखवायची आहे, तर मला इथं नेलं त्यांनी आणि मग मी हे पाहिलं सगळं. तेवढं छोट्या छोट्या गोष्टी तिथं बारकाईने केलेल्या होत्या ना, तर खूपच असं छान केलं होतं त्यांनी. तर मला असं विश्वास बसत नव्हता की हा किल्ला आहे. पण ह्यांचं हे एक लास्ट इयर आहे आणि मग ते नंतर सगळं तोडून टाकणार आहेत वाटतं, कारण की खूप वर्षापासून हा त्यांनी किल्ला ठेवलेला आहे. म्हणजे त्यांच्या असं बाहेर अंगणामध्येच केलेला आहे, पण खूप छोट्या छोट्या बारीक गोष्टींचा विचार करून हा किल्ला केला आहे. म्हणजे तिथं खूपच असं डॅम हे ते, परत एरोप्लेनचं केलेलं आहे, छोट्या छोट्या गाड्या, रेस्टॉरंट, एवढं खूप असं सुंदर केलं ना, बघतच बसावं असं वाटत होतं. परत बस स्थानक हे ते, म्हणजे खूपच भारी केलं होतं. पूल, ब्रिज, तर म्हणजे खूप गर्दी होती, खूप खूप जण असे ते व्हिडिओ ते काढत होते आणि मला पण खूप आवडला.